सावरगाव येथे मुस्लिम समाज बांधव त्यांचा शादीखाना या इमारतीचा भव्य उद्घाटन सोहळा झाला. या शादीखाना इमारतीसाठी जुन्नर तालुका माजी आमदार अतुल बेनके यांच्या माध्यमातून तीस लक्ष रुपयांचा निधी उपलब्ध झाला आणि या भव्य शादीखाना इमारतीचा उद्घाटन सोहळा विशाल जुन्नर पतसंस्थेचे अध्यक्ष अरुण पारखे आणि आकिबभाई इनामदार यांच्या शुभ हस्ते संपन्न झाला. या प्रसंगी प्रवीण मनसुख सावरगाव, माजी तंटामुक्ती अध्यक्ष राजन नाना बाळसराफ, सावरगाव सरपंच दीपक बाळसराफ, उद्योजक वैभव कोरडे, ग्रामपंचायत सदस्य आशिष हिंगे, तानाजी जुंद्रे, अरुण भाऊसाहेब क्षीरसागर, माजी विद्यार्थी संघटनेचे अध्यक्ष सुरेश भागवत तसेच मुस्लिम समाजाचे अध्यक्ष गुलाबभाई इनामदार तसेच शब्बीरभाई इनामदार, मुन्नाभाई जमादार, अशफाक आत्तार, आरिफ इनामदार, हसन इनामदार, जिशान शेख, अमीन इनामदार, बिलाल इनामदार, फैसल खान, शाहिद इनामदार आणि सावरगाव पंचक्रोशीतील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आमच्या सर्व हिंदू मुस्लिम बांधवांना मी रामनवमीच्या मनपूर्वक अशा शुभेच्छा देतो. आज या सावरगाव नगरीमध्ये हिंदू मुस्लिम ऐक्याचं हे दर्शन मला आज पाहण्यासाठी भेटलं. मी तालुक्यामध्ये प्रत्येक गावात फिरत असतो, पण आज जुन्नर तालुक्यात सगळ्यात जास्त हिंदू मुस्लिम मध्ये असलेलं प्रेम हे बघण्यासाठी खास सगळे इथं उपस्थित आहेत. मी त्यापैकी एक आहे व मला प्रचंड असा आनंद झाला की शादी खान्याचं उद्घाटन हे आज आपल्या रामनवमीच्या पवित्र दिनी झालं, त्याबद्दल मी सर्वांचे मनप्रथम या ठिकाणी आभार असं व्यक्त करतो. जुन्नर तालुक्याचे आमदार अतुल शेठ बेनके यांच्या माध्यमातून सावरगाव या ठिकाणी आमच्या सर्व नागरिकांची तर मागणी होती की या ठिकाणी शादीखाना उभा करण्यात यावा, असा देखणा असा शादीखाना या ठिकाणी उभा राहिला व त्याचं उद्घाटन आज आमच्या सर्वांच्या हस्ते इथे पार पडले. व तालुक्यातील सर्व मायबाप जनतेला मी रामनवमीच्या अशा शुभेच्छा देतो. व आमच्या समवेत आलेले माझे सर्व मित्रपरिवार प्रवीण भाऊ मनसुख असतील, अरुण शेठ असतील, अरुण शेठांची उपस्थिती इथे प्रार्थनीय आहे, अध्यक्षस्थानी ते आहेत. मी सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो व गावकऱ्यांनी आमचा यथोचित मान सन्मान केला त्याच्याबद्दल आभार. व आता मला काही ग्रामस्थांनी इथं अरुण शेठ मशिदीच्या समोर एक सभामंडपसाठी त्यांनी मागणी केली, तर तुम्ही अतुल शेठला मी पण सांगतो, तुम्ही पण सांगा की एक सभामंडप त्या ठिकाणी आपण अतुल शेठच्या माध्यमातून इथं देण्याचा प्रयत्न करूया. व थांबतो, धन्यवाद.
आजच्या या शुभदिनी रामनवमीच्या निमित्ताने सर्व उपस्थितांना मी प्रथमतः शुभेच्छा देतो. खरं तर गेले अनेक वर्ष सावरगाव नगरीमध्ये मोठ्या उत्साहामध्ये रामनवमीचा जो दिवस आहे तो अतिशय उत्साहाने संपन्न होत असतो. सर्वच जाती धर्मातील लोक यामध्ये सहभागी होत असतात आणि आज विशेष करून सन्माननीय तालुक्याचे माजी आमदार अतुल शेठ बेनके साहेबांच्या प्रयत्नातून जो निधी शादीखान्याला उपलब्ध झालेला आहे तो तीस लाखाचा निधीचं शादीखान्याचं उद्घाटन त्यांच्या वतीनं आम्ही या ठिकाणी संपन्न केलेलं आहे. तर तर अतुल शेठच्या बाबतीत बोलायचं झालं तर तालुक्यामध्ये प्रत्येक गावामध्ये आणि गल्लीबोळामध्ये रस्ते, सभामंडप किंवा इतर सगळ्या साधन सुविधेचं जी काही मागणी असेल ती मागणी पूर्ण करण्याचं काम या तालुक्याचे माजी युवा कार्यक्षम आमदार अतुल शेठ बेनके साहेबांच्या माध्यमातून झालेलं आहे.
पत्रावर गट तयार करायचे.
आकेबाईंनी उल्लेख केल्याप्रमाणे हिंदू मुस्लिम या सावरगाव नगरीमध्ये अतिशय एकोप्याने आणि सर्वच सामाजिक कार्यामध्ये सहभागी होत असतात आणि त्याचंच प्रतीक म्हणून रामनवमीच्या दिवशी आज शादीखान्याचं उद्घाटन या ठिकाणी संपन्न केलेलं आहे. खरं तर रामनवमीच्या निमित्ताने गेली दहा वर्षापासून या तालुक्याचे युवा कार्यक्षम माजी आमदार अतुल शेठ बेनके साहेबांच्या माध्यमातून आज जो रामनवमीचा अन्नदानाचा कार्यक्रम आहे तो गेली दहा वर्ष या ठिकाणी होत असतो आणि त्यांच्या वतीने भविष्य काळामध्ये रामनवमीच्या निमित्ताने जो अन्नदान आहे तो सुद्धा होत राहील असं सन्माननीय अतुल शेठ बेनके साहेबांनी सांगितलेलं आहे. आज एका महत्वाच्या मीटिंगच्या निमित्तानं त्यांना जावं लागलं आणि त्यामुळे या कार्यक्रमाला ते उपस्थित राहू शकले नाहीत. त्यांच्याही वतीनं पुन्हा एकदा रामनवमीच्या आपल्याला शुभेच्छा देतो आणि शादीखान्याचं उद्घाटन संपन्न झालं असं सन्माननीय अतुल शेठ बेनके साहेबांच्या वतीने जाहीर करतो. धन्यवाद.
श्रीरामनवमी उत्सवाच्या निमित्तानं सावरगाव आणि पंचक्रोशीतील उपस्थित रामभक्त आणि आज या रामनवमीच्या निमित्ताने दुग्ध शर्करा योग की आपल्या सावरगावातील मुस्लिम बांधवांसाठी जो शादीखाना या ठिकाणी माजी आमदार अतुल शेठ बेनके यांच्या माध्यमातून आज या ठिकाणी उभा राहिलाय, त्याचं उद्घाटनही या ठिकाणी आज मान्यवरांच्या हस्ते संपन्न झालेलं आहे. और अल्लाह नूर पाया कुदरत के सब बंदे, और अल्लाह नूर पाया कुदरत के सब बंदे, एक नूर से सब जग उपजा कोण भला कोण बंदे. अतिशय अप्रतिम असं हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक या ठिकाणी आज समाजामध्ये या ठिकाणी सावरगाव पंचक्रोशीत पाहायला मिळालं. त्याचा मान्यवर पाहुणे मंडळींनी या ठिकाणी उल्लेख केला. आणि गेली दोन महिने झाले उत्कर्ष मंडळाचे कार्यकर्ते, सर्व कार्यकर्ते असतील पडद्यामागचे, अहोरात्र मेहनत घेऊन हा उत्सव मोठ्या उत्साहाने साजरा करतात. अतिशय मोठ्या यात्रेचं स्वरूप आलं असं म्हणायला म्हणलं तरी वावगं ठरणार नाही. तर अशा या सर्व उत्सवाच्या मागे कार्य करणाऱ्या, पडद्यामागे कार्य करणाऱ्या सर्व सभासद मंडळींचं, कार्यकर्त्यांचं, संचालक मंडळींचं आणि तमाम हिंदू मुस्लिम बांधवांचं या आज या ठिकाणी रामनवमीच्या वतीनं माजी विद्यार्थी संघटना सावरगाव पंचक्रोशीच्या वतीनं या ठिकाणी मी शतशः धन्यवाद देतो, आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.
न्यूज रिपोर्टर रामकृष्ण भागवत, आज चोवीस तास, सावरगाव.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.